महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बरोबर?
सर, आता आशाताई बुचके यांनी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, सात दिवसाची त्यांनी वेळ मागितलेली आहे. सर, पूर्तता कशी होईल आणि तुम्ही जुन्नरकर जनतेला काय सांगाल आता?
आता हे जे दहा प्रश्न माझ्यासमोर ताईंनी मांडलेले आहेत, याच्यामध्ये काही विषय जे तात्काळ करण्यासार करण्यासारखे आहेत, तर त्या विषयाचा मी आता मीटिंग झाल्याच्या नंतर एक आढावा घेतो. काही ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करावं लागणार आहे, तर प्रत्यक्ष पाहणी करून ज्या काही उपाययोजना करणं शक्य आहे त्या तातडीनं करायचं शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि जे थोडेसे वेळ लागणारे विषय आहेत तर त्या विषयाच्या बाबतीत आपण सर्वजण समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. जसं काही चौकशीसारखे मुद्दे असतील किंवा काहीतरी, या विषयांना थोडा वेळ लागणार आहे, परंतु ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, ज्याच्यामध्ये आता नागरिकांचे हाल होत आहेत, तर ते विषय मात्र तात्काळ म्हणजे प्रायोरिटीनं सोडवतो शकतो.
ते कोणते ते सांगा, म्हणजे त्याच्यावर आपण टिक मार्क करू.
अशुद्ध पाण्याबाबतचा एक विषय आहे, परत खड्ड्यांचा विषय आहे रस्त्यावरच्या, नालेसफाईचा एक विषय आहे
आणि जी पाणी योजना चालली आहे त्याच्यावर माणूस
मेजर, आणि त्या पाणी योजनेची पण प्रत्यक्ष पाहणी करून त्याच्यावर जसं ठीक आहे,
संयुक्त पाणी त्यांना घेऊन
ज्यांचं म्हणजे एम जे पीचं सुपरविजन आहे त्याच्यावरती त्यांचे इंजिनियर्स बोलून कंबाईन पाहणी करता येईल तशी, तर ते करून घेतो एक आज किंवा उद्या. आज नाही म्हणता येणार त्याला, उद्याच करून घेऊ, आज उद्या पत्र देऊ.
दोन दिवस जाऊ दे, पण हे पहिले एमर्जन्सी जे आहे ते पहिले काम मार्गी लावा आणि पाणी टेस्टिंगसाठी पाठवण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
हो ठीक, हां ठीक.
का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.